नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. त्रिदेवामध्ये श्रेष्ठ कोण? भृगु ऋषी त्रिमूर्तीची परीक्षा घेतात. एकदा ब्रह्मांडातील सर्व ऋषी महत्त्वाच्या विषयावर विचार विनिमय करायला एकत्र जमले. सप्तऋषी अध्यक्षपदी होते, पण त्यांच्यामध्ये एक आवाज घुमला. भृगु ऋषींचा आवाज होता तो. ते म्हणाले, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांमध्ये श्रेष्ठ कोण? सभेत एकच शांतता पसरली. सर्वश्रेष्ठ देव? हा प्रश्न उपस्थित कसा होऊ शकतो? देवांमध्ये तुलना कशी काय होऊ शकते? भृगु ऋषींनी देवांचा अपमान केला. सप्तऋषी निर्णय सप्तऋषींनी निर्णय दिला, ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्यात श्रेष्ठ कोण कसं ठरवायचं? तो तर निर्माता, संरक्षक आणि विनाशक एकाच परब्रह्माचे तीन घटक आहेत ना? परब्रह्म तीन वेगवेगळ्या आकारांमध्ये प्रकट झालं, मग त्याचं मूल्यांकन करायला हरकत का असावी? सभेमध्ये पुन्हा गोंधळ झाला. त्यानंतर ऋषी म्हणाले, भृगूंनी हा प्रश्न उपस्थित केला, त्यामुळे उत्तरही त्यांनी शोधून काढावं. त्रिमूर्तीची परीक्षा घेऊन कोण श्रेष्ठ आहे हे ठरवावं. भृगु ऋषी मोहिमेवर निघाले. सर्वप्रथम ब्रह्मलोकी गेले. तिथे त्यांनी ब्रह्मदेवाला वंदन केलं नाही. ब्रह्मदेव संतापले आणि शाप देणार तोच भृगु म्हणाले, महादेवानं तुझी निर्भत्सना केली, हेच योग्य आहे. इतर देवांची होते तशी तुझी भक्ती कधीच होणार नाही. नंतर भृगु कैलासावर पोहोचले, पण त्यांना प्रवेश नाकारला. शिवाचे गण काही ना काही कारणं सांगून त्यांना प्रवेश नाकारत होते, त्यांचा मार्ग अडवत होते. त्यांच्या रागाचा पारा चढला. हे पाहून नंदीनं सांगितलं, त्यांचा स्वामी पार्वतीबरोबर प्रणय क्रीडेत रममाण झाला. ऋषींनी निघून जाण्यापूर्वी शापवाणी उच्चारली, तुमच्या महादेवाची पूजा फक्त लिंग स्वरूपात होईल. ब्रह्मांडात भ्रमण करून ऋषी विष्णू समोर उभे ठाकले. त्यांच्या पत्नीचा ज्याने शिरच्छेद केला तो विष्णू. दुर्दैवानं संरक्षक त्या समयी योगनिद्रेत होता. ऋषींनी त्यांना जाग करण्याचा प्रयत्न केला, पण विष्णूंनी डोळे उघडले नाही. संतापलेल्या भृगूंनी देवाच्या छातीवर जोरात लात मारली. चिंतेमुळं विश्वाची झोप उडाली असताना तू गाढ झोपू कसा शकतो?
ते ओरडले. लक्ष्मी त्यांच्याकडे भयंकर रागाने पाहत होती. जाग आलेला विष्णू पटकन उठून मोठ्या प्रेमाने त्यांचे पाय चेपू लागला. मला क्षमा करा, माझ्या छातीमुळं लागलं नाही ना तुम्हाला नारायणा? आदरणीय ऋषीवर, आपल्या स्पर्शानं पावन केलं मला, विष्णू नम्रतेने म्हणाला. आणि तुमच्या चरणाचा ठसा कायम माझ्याजवळ राहील. ही पवित्र खूण श्रीवत्स या नावाने ओळखली जाईल. भृगु निशब्द झाले. त्यांच्या डोळ्यामधून अश्रुधारा वाहत होत्या. त्याचा प्रत्येक शब्द पृथ्वीवर बसलेल्या ऋषींना स्पष्टपणे ऐकू गेला होता. मी नाही नारायणा, तू माझे डोळे उघडले. माझेच नाही, आम्हा सर्वांचे डोळे उघडले. मी मागे तुला शाप दिला होता, पण आज तुला आशीर्वाद देतो. तू देवांमध्ये सर्वथाने सर्वश्रेष्ठ आहे. विष्णूने नकारार्थी मान हलवली. मी सर्वश्रेष्ठ नाही. मी ब्रह्मदेव आणि महादेव नेहमी समतुल्य असू. विश्वाचे तीन समान घटक. पण ऋषींना ही गोष्ट समजलेली दिसत नाही, लक्ष्मी नाराजीनं म्हणाली. ऋषी भयभीत झाले, कारण देवीचे डोळे रागाने लाल झाले होते. श्रीहरीला लात मारायचं धारिष्ट कसं केलं? ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांच्यात उच्च नीच करण्याचं धाडस करणारे तुम्ही कोण? तुम्ही मर्यादेचं उल्लंघन केलं, याची किंमत तुमच्या संपूर्ण वर्णाला मोजावी लागेल. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.